लाडकी बहीण योजनेच्या ऑनलाईन कामाबाबत आशा सेविकांचे आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन. महाराष्ट्र राज्य आरोग्य विभाग आशा व गट प्रवर्तक संघटना आयटक संलग्न आशा स्वयंसेविका यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निवेदन दिले. सदर निवेदनामध्ये शासनाच्या लाडक्या बहीण योजनेच्या कामाचे अर्ज ऑनलाईन भरण्याच्या सूचना आम्हाला प्राप्त झाल्या. मात्र जिल्ह्यातील बहुतांश आशाकडे अँड्रॉइड मोबाईल उपलब्ध नाही. ग्रामीण भागात पुरेसे मोबाईल नेटवर्क मिळत नसल्याने ऑनलाईन कामात व्यत्यय येतो. ऑनलाईन कामाबाबत आशांना पुरेसे व परिपूर्ण ज्ञान उपलब्ध नसल्याने त्यामध्ये चुका होऊन जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागणार आहे. विशेषतः आशांवर या कामाची जबाबदारी दिल्यास शासनाने आशांना नेमून दिलेल्या नियमित कामांकडे आशांचं दुर्लक्ष होणार असल्याने आशांना वरिष्ठ अधिकाऱ्यांसह जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या कामाची जबाबदारी आशांना देण्यात येऊ नये याकरता आशा स्वयंसेविका गट प्रवर्तक यांनी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन सादर करून या कामासंदर्भात लक्ष वेधले. सदर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अँड्रॉइड मोबाईल व नेट सुविधा दिल्याशिवाय कामं शक्य नसल्याचं आशा गट प्रवर्तक यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलंय.